प्रतिसाद दिला. खूप व्यवस्थित त्यांनी भारतभर, महाराष्ट्रभर हे आंदोलन पोहोचवलं, लोकांच्या मनापर्यंत नेलं. आता वरचा देव पावला, खालचा देव पावते का नाही पावत हे आपल्याला खरं तर 7 वाजता पाहणार होऊ शकतं. कधी कधी आंदोलनात आपण जिंकतो तर हात, कधी कधी हरतही असतो. आपण शरद जोशीचं एक वाक्य फार महत्वाचं आहे. कधी एखादा निर्णय झाला का त्याचे 10 विरोधी तयार होत असतात आणि चांगलाही निर्णय कधी कधी आपल्याला विरोधात वाटत असतो. असं पाहिजे, पण आंदोलन करतोय हे फार महत्वाचं असतं. निर्णय कमी जास्त होतातच कोणाच्या आयुष्यात. छत्रपतीच्या काळात एखादा निर्णय चुकतोय, जसं आपण गाडी चालवताना इकडे जाव का तिकडे जाव, थोडासा चुकला का अपघात होतो. पण त्याची आपण नेहमी आपण पाहिजे का त्याची खबरदारी आपण घेणं गरजेचं असतं. होऊ शकते कधी एखादा निर्णय सगळ्याच कार्यकर्त्याला पटन असं नाही होत. आता ते ते त्याच्या दिमागातून आलेला विचार असतं, त्याला असं वाटतं का नाही असं केलं तर हे बरं झालं असतं, तसं केलं असतं तर बरं झालं असतं. तर याला काही फार महत्त्व नसते. आपली प्रामाणिकता त्या आंदोलनाबाबत, त्या मुद्द्याबाबत असणं गरजेचं आहे. तुम्ही निर्णय चुकला म्हणजे तुमचं आयुष्य चुकलं फार, तुम्ही काय बेमानी केली लोक मुद्द्यासोबत प्रामाणिक असलो हे महत्वाचं आहे. कर्जमुक्तीचा धागा जो या ताईनं आम्हाला बांधला, जे काही पदर फाडून जे आमच्याला मनगटाला जे बंधन बांधलं, ते बंधन, त्या बंधनासाठी Bacchu Kadu मराले सुद्धा तयार राहील हे तुम्हाला सांगतो आहे. काही काळ कमी जास्त होऊ शकते, मान्य आहे, पण आंदोलन उभं फार मोठी गोष्ट तयारीचे पक्के पठ्ठे झालो आहे. त्याच्यानं आता आपल्या मनगटातलं आंदोलन डोक्यात गेलेलं आहे. त्याच्यानं ते आंदोलनाची तयारी ही काही फार मोठा विषय आपल्यासाठी राहिला नाही. आणि मग तुम्ही सगळे समजदार आहात, आपण यश घेऊनच येऊ. नाही यश भेटलं तर आंदोलन करायला काही आपल्याला काही कोणाची परवानगी पाहिजे का? काही कोणाची परवानगीची गरज नाही आहे. त्याच्यानं आज मनोज दादा इथं आले, आम्हालाही बरं वाटलं. आम्ही ओबीसी नेत्यांनाही यावं अशा अपेक्षा होत्या, ते नाही आले तो त्यांचा प्रश्न आहे. ते नाही आले म्हणून ते वाईट आहे असंही आम्हाला म्हणायचं नाही आहे, ते आम्ही असं म्हणू शकणार नाही. माझा शेतकरी सगळ्या जातीत आहे, सगळ्या धर्मात आहे, तो सगळ्या पार्टीत आहे, गटातटात आहे आणि तो शेतकरी म्हणून उभा राहत नाही हे आतापर्यंत आयुष्यातलं दुःख आहे. ज्या पद्धतीनं विचार केला का मी जरी एका मराठासाठी लढत असलो तरी सुद्धा माझा मराठा सुद्धा शेतकरी आहे आणि ओबीसी हा शेतकरी दुखी आहे एवढं समजून ते इथं येणं ही फार मोठी गोष्ट आहे, लक्षात घ्या. म्हणून त्यांचाही पुनश्च आभार मानतो. मला वाटतं त्यांनी सुद्धा येणाऱ्या लढ्यामध्ये आपण निश्चितच पुढची बैठक आपण घेऊ, कशा पद्धतीनं लढता आला पाहिजे. उद्याचं आंदोलन रेल रोको आहे, ते कुठं करायचं काय करायचं ते मीटिंग नंतरही आपण लगेच, कारण आज 10 मंगल कार्यालयात आपले कार्यकर्ते बसलेले आहे, आपण शिफ्ट केलेलं आहे. बैठक झाल्यानंतर पुन्हा 11-12 वाजता आपण इथे येऊ आणि पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू. धन्यवाद. जय हिंद. अच्छा, मनोज दादा तुम्ही बोलणार आहे का?
आजच्या या आंदोलनासाठी मनोजदादा जरांगे पाटील आले आणि त्यांनी एक प्रकारे शेतकरी आंदोलनाला पाठबळ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आमच्या सर्व शेतकरी नेत्यांच्या वतीने, विशेषतः बच्चू भाऊ आहेत, राजू शेट्टी साहेब आहेत, रविकांतजी तुपकर आहेत, मंचावर जानकर साहेब आहेत, माझ्याबरोबर जे सीपीआयचे नेते आहेत, सर्वांच्या वतीने परत एकदा त्यांच्या ह्या भूमिकेबद्दल त्यांचं कौतुक करतो आणि एकदा टाळ्या आपण त्यांच्यासाठी वाजवायच्या नक्की. इतर सुद्धा वेगवेगळ्या समाजाचे नेते पुढे येतील आणि जातीसाठी लढत असताना मातीसाठी सुद्धा लढायचं आहे हे सर्वजण ठेवतील अशी अपेक्षा मी त्यांच्याकडून व्यक्त करतो.
आंदोलन चालू आहे. झाल्यावर 3-4 नागपूर.
ही एकजूट आता वाढते आहे. सरकारने आता अधिक अंत न पाहता आजच्या बैठकीत तोडगा काढावा असं आवाहन आमच्या सर्व शेतकरी नेत्यांच्या वतीने सरकारला या ठिकाणी करतो.
आंदोलन 22 ते 25 मागण्या आहे. मूळ मागणी कर्जमुक्ती आणि पेन्शन. एक मिनिटात मी बोलतो,
मनोज दादा जरांगे पाटलांना मी विनंती करेल की त्यांनी आपल्या सर्वांना संबोधित करावं.
बरोबर बसूनच करा. बसून.
सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांना जय किसान. मी इथं आलोय शेतकऱ्याचा पुत्र, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आलोय. मी कधी माझी बाजू लपून ठेवत नाही. ते मागचे कोण बडबड करते त्याला बाहेर हाकून द्या, नाही गप्प बस. तुमच्या ह्या असल्या चुकीमुळं काय होतं ते सुद्धा कालचं त्याला बाहेर काढा, नाही तर गप्पा पडा. काल बच्चू भाऊ ज्यावेळेस सांगत होते, तुम्ही शांत न ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्दाचा हे तुमच्या लक्षात नाही. आंदोलन कोणत्या वळणावरती आहे, नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायले, तुमच्या ह्या आरड्यामुळं गोंधळामुळं तुम्हाला कळत नाहीये भूमिका काय घ्यायची. तुमच्या गोंधळामुळं तुम्ही ऐकलं नाही, कारण आम्ही काल ते बघितलं. बच्चू भाऊ सांगत होते अर्ध्या लोकांना मिळत लागत नव्हता काय चाललंय, कारण तुम्ही तुमच्या त्याच्यात दंग होता. एखादी मोठी लढाई जिंकायची, आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले, त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत, त्याचे किती अर्थ होते, आपल्याला कसं आंदोलन पुढे चालवायचं आणि हे जिंकायचं कसं. कारण मूळ गाभा आंदोलक असतो, कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलक असतो. आणि ज्यावेळेस इकडून एखादा शब्द जातो त्यावेळेस त्यांनी जर तिकडं तो समजून घेतला तर आपल्याला भूमिका कळते. उदाहरण म्हणून सांगतो, याला जोडू नका इकडं तिकडं. मुंबईत आम्ही लाखांना गेलो, पोरं शांत ऐकत होते काय विषय, पुढं काय करायचं ठरलंय, आता काय करायचं ठरलंय आणि संध्याकाळी काय सांगणार आहे. नंतरच्या वेळेत ते कुंकड जात होते, त्यांनाच माहित, तुम्ही पण बघितलं. यामुळे आंदोलनाचा मेन गाभा आंदोलक असतं हे कोणी विसरू नका. नसता नेतृत्वाचा काही उपयोग होत नाही. त्याची तळमळ, त्यांनी केलेले कष्ट वायाला जातात. आपण जी दृष्टिकोन घेऊन राज्यातून तुम्ही इथपर्यंत आलात ते साध्य झालं पाहिजे. त्याच्यासाठी व्यवस्थित चित ठेवून लक्ष ठेवून आपण ऐकलं पाहिजे काय काय येतंय, माहिती काय काय. बऱ्याचशा लोकांना काल मला वाटतं बच्चू भाऊ बोलले, नवले साहेब बोलले, तुपकर साहेब बी बोलले, आम्हाला जे वाटत होतं ना लोकांना नाही हे काय म्हणून कशी दिशा ठरवायची बाबा हो. तुम्ही 500 किलोमीटरहून इथपर्यंत एखाद्या मागणी मान्य करण्यासाठी आला, तुम्ही जर लक्षच नाही दिलं तर ते कसं होणार. इथून पुढच्या काळात तरी शांतता, संयम ठेवा आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवायचा. विषय असा आहे, मी शेतकरी म्हणून इथं आलो आणि मला चालता फिरता आणखी लय त्रास. मी काल ते 6:30 वाजता बघितलं, डाव टाकला, म्हणलं आपण घरात नाही झोपू शकत. मी तुपकर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्या औषध घेऊन निघतोय. 7 वाजता मी पहिला फोन बच्चू भाऊला केला असं निघतोय म्हणून, कारण ते दम निघत नव्हता, कारण त्याच्यातून आम्ही आलो.
आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे, टाकलेलं सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा, तो प्रति डावानच मोडावा लागेल तरच आपण यशस्वी होऊ. आपण मात्र आता नागपूरकडे निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो. आम्हाला तुमचं मुंबईचं ठरलेलं माहीत नाही, बैठक ठरली का काय याचा आम्ही नाही, कारण आंदोलन हाताळण्याची वेगळी वेगळी पद्धत असते. आमचं कसं हाताळायचं, तुमचं शेतकऱ्यांचं कसं हाताळायचं, तुम्ही उभे आहेत त्याच्यात गाठली. तुम्ही पूर्ण आयुष्य शेतकरी आंदोलनात खर्च केलं, कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्या टप्प्यावर नाही थांबायचं याचं ज्ञान तुम्हाला आहे. त्याच्यामुळं मी काय उगं तुम्हाला सल्ले देत बसायला देऊ शकत नाही. मी सांगायचं जा नका जाऊ, शेतकऱ्याच्या आंदोलनातला टप्पा मला माहीत नाही, मी तो शिकतोय. मी मागे सांगितलं की 2 तारखेला बैठक लावली, त्यांच्या सगळ्याच्या संमतीनं यंत्रावलीला रद्द करून टाकले. म्हणलं 2 शेतकऱ्यात गट दिसता कामा नाही, आणि त्याला काय अर्थ आहे, लढायचं शेतकऱ्यासाठी, गटातून फुटायला काय करायचं, आमचं ते बंद करून टाका. मी यासाठी बोलली होती, तुम्हाला खरं सांगतो, मी काय 2-4 मिनिटापेक्षा जास्त बोलणार नाही. मी यासाठी लावली होती, सगळे अभ्यासक तज्ज्ञ संघटनेचे सगळे संस्थापक अध्यक्ष बोलवले होते, ते लढायचं कसं पब्लिक आहे आणि मी इमानदारीने लढतो, अभ्यासाचा आपला पत्ता नाही, जे आहे ते आहे खरं, त्याला काय, पण आपण नीट करतो हवा त्याला. आपल्याशिवाय आपलं यांना कचाकच घोडे लावल्याशिवाय हे नीट नाही होत, नाही तर न्याय नाही ना फी नाही ना काही नाही, असंच या ना असेच जा, अशा स्वरूपाचे. त्यामुळं यांच्याकडून समजून घेऊन एक बाजू यांच्याकडे द्यायची, दुसरी ग्राउंड लेवल आपण सांभाळू असं ते होतं. पण रद्द कालचा विषय खूप वाईट वाटला, कारण पहिल्याच दिवशी जर सरकार हे डाव टाकते, म्हणलं आपण 100% साथ दिली पाहिजे म्हणून इथपर्यंत आलो. बाकीचा काही उद्देश नाही, कोणाला उद्देश वाटू द्या नाही तर तिकडे काय वाटू द्या, आम्ही आहेत म्हणल्यावर आहेत, आणि बच्चे बोला चांगला नाही त्याला आहेत म्हणलं आहेतच ना. पण आता ते मुंबई फिंबईचं काय मी सांगत नाही होत. ते मला आत्ता बोलता बोलता म्हणले तुम्ही चला मुंबईला, आपण असं त्यांच्या तिकडे, त्यांच्याकडे काय त्यांना रोग आला ना इकडे, त्यांच्या पायामुळे का डिझेल लागत आहे का राखेल लागत आहे त्यांना, का काही टाकायला पैसे नाही, सगळं आमचंच गाबाळ आणलंय ते. आता बोलता सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांचं, पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही, मी वितुष्ट आणणारा पोरगा नाही. तुमचं जसं ठरलंय त्या पद्धतीनं तुमचं येऊ, पण आता आम्ही जाऊ दे, पण नाही सांगत. चलो धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. ताकदीनं लावून धरा. राज्यातल्या शेतकऱ्यांना न्याय घेण्याची ही पहिली वेळ, हे मी पहिल्यांदाच बघितलं की सगळ्या शेतकरी संघटनेच्या पात्र एका जागेवर आले.
आणि अशी व्यवस्था आल्यानंतर न्याय मिळायला काही वेळ लागत नाही, काही लागत नाही. कारण हे जे चित्र राज्याने बघितलं ना, ते 10-15 जण असे गोल बसलेले, तिथं त्यांची जिरली. कारण हे एकमेकात बसत नाहीत, कोपर खेळायला तसले पहिले का ते मतभेद मनभेद सगळ्यातच असते. ते येऊ नको पुढं येऊ, मग तेवढे पुढं जाईन का काय, पुढं जाऊ दे, पण शेतकऱ्याचा न्याय मिळेल ना, हे कवा बघतो. आपल्या ते एकले खोडी आता मानपानाच्या फोटोच्या मीडियात मीच पाहिजे, तेव्हाच कसं काय बोलावं एकटाच, मला बोलायला दिलं नाही, माईकच माझ्या टायमाला बंद कसं काय पडला, बंद पडला तिकडे डोंगरावर उभं राहून भाषण कर. आपल्यात नाही खोडी मोडल्या पाहिजे. एक जण करते ना भर द्यायचं मोकळं व्हायचं, पदरात शेतकऱ्याच्या पडून एवढं स्वप्न बघायचं. आपण ते मानपानापासून सुद्धा सगळ्यांनी लांब जा. मला वाटतं गेले सगळे शेतकरी संघटने, खरंच त्यांचं कौतुक करायला पाहिजे की ते सगळे मानपान सोडून, त्यांचे पद प्रतिष्ठा सोडून एका जागेवरती सगळे उभा राहिले. नक्की यशस्वी करा, आम्ही आहे. धन्यवाद.
धन्यवाद मनोज दादा. ज्या पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्याच्या या लढ्याला बळ दिलं, निश्चितपणे हा लढा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानतो. यानंतर भाऊ लगेच मुंबईच्या मीटिंगसाठी जाणार आहे आणि बाकीच्या.